नमस्कार सर्वांना, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज बावीस फेब्रुवारी आहे. आपल्याकडे अंगणवाडी मुख्य सेविका पेपर झाला होता. तर या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, गोदावरी ही नदी खालीलपैकी कोणत्या समुद्राला जाऊन मिळणारी नदी आहे? गोदावरी ही नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळणारी नदी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा, गोदावरी ही नदी अरबी समुद्राला जाऊन मिळणारी ती एक प्रमुख नदी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, हुंडा प्रतिबंधक हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला कायदा आहे? हुंडा प्रतिबंधक हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे एकसष्ट या वर्षी पहा हुंडा प्रतिबंधक हा कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, रॅम या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा, हा संगणकावरचा प्रश्न आहे. आर ए एम या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता random access memory, option option क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, डोळ्याच्या आरोग्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे जीवनसत्व असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, डोळ्याच्या आरोग्यासाठी बघा अजीवनसत्व हे खूप महत्त्वाचे जीवनसत्व असते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सर्वाधिक शहरी लोकसंख्या असलेलं राज्य खालीलपैकी कोणतं? सर्वाधिक शहरी लोकसंख्या असलेलं खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, सर्वाधिक बघा शहरी लोकसंख्या असलेलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, महाराष्ट्र या राज्यामध्ये बघा सर्वाधिक शहरी लोकसंख्या असलेलं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम खालीलपैकी बघा ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कलम चाळीस बघा हे ग्रामपंचायत स्थापनेसंबंधीचं कलम आहे. बघा, हे काय बघा प्रश्न आजच्या पेपरला काही पडले होते. आपल्याकडे बघा एक अतिसंभाव्य पाच हजार प्रश्नाचं पी डी एफ आहे. बघा, त्यामधले बघा सर्व प्रश्न बघा आजच्या पेपरला पडले होते. जर बघा आपल्याकडचं बघा हे अतिसंभाव्य पी डी एफ जर कोणाला पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच हे पी डी एफ हे पाठवले जाईल. त्यामध्ये बघा सर्व अतिसंभाव्य प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.
प्रश्न क्रमांक सातवा पहा, महिला सक्षमीकरण बघा ही योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले? महिला सक्षमीकरण बघा हे धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले होते? बघा परीक्षेला प्रश्न विचारला होता, महिला सक्षमीकरण धोरण कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आलेलं आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन दोन हजार एक या वर्षी बघा महिला सक्षमीकरण धोरण या ठिकाणी हे स्वीकारण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, लेक लाडकी बघा या योजनेचं मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी कोणतं? बा लेक लाडकी या योजनेचं मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी कोणतं आहे? बघा वरीलपैकी सर्व बघा या ठिकाणी लेक लाडकी या ठिकाणी या ठिकाणी योग्य उद्दिष्ट असेल. बघा मुलीच्या जन्माला प्रोत्साहन देणे, मुलीला शिक्षणामध्ये चालना देणे, मुलीचा बघा मृत्यूदर कमी करणे, वरीलपैकी बघा सर्व हे लेक लाडकी या ठिकाणी या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहेत. प्रश्न क्रमांक नववा पहा, माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली मोहीम? पहा माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली मोहीम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन दोन हजार एकवीस बघा या वर्षी माझी कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम सुरू करण्यात आलेली मोहीम आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, दोन वर्ष ते सहा वर्ष ही बालकांची खालीलपैकी कोणत्या प्रकारची अवस्था असते? बघा दोन वर्ष ते सहा वर्ष ही बालकांची खालीलपैकी कोणत्या प्रकारची अवस्था असते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील. बघा दोन वर्षे ते सहा वर्ष बघा ही बालकांची उत्तर बाल्यावस्था या प्रकारची अवस्था असते. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, हवेचा दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? बघा हवेचा दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारचं उपकरण वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, हवेचा बघा दाब बॅरोमीटर या एककामध्ये मोजला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी वृत्तपत्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी वृत्तपत्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, बाळशास्त्री जांभेकरांना पहा मराठी वृत्तपत्राचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, नेहरू तारांगण हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? नेहरू तारांगण हे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मुंबई या ठिकाणी पहा नेहरू तारांगण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चार आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी चार आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारे देशामधलं बघा पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. बघा केरळ या राज्यामध्ये बघा सर्वात पहिल्यांदा चार आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारं देशामधलं ते पहिले या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, महाराष्ट्रामधला पहिला साक्षर जिल्हा खालीलपैकी बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला साक्षर जिल्हा म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला साक्षर तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, भारतामधले पहिले आकाशवाणी केंद्र बघा कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? भारतामधलं पहिलं आकाशवाणी केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे? बघा भारतामधलं पहिलं आकाशवाणी बघा केंद्र मुंबई या ठिकाणी ते स्थापन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबईचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला बघा मुंबईचे शिल्पकार म्हणून असे खालीलपैकी कोणास ओळखले जाते? बघा मुंबईचे शिल्पकार म्हणून बघा बघा या ठिकाणी नाना शंकर शेठ बघा यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, मानवी शरीरामध्ये बघा सर्वात जास्त आवश्यक असणारं मूलद्रव्य खालीलपैकी कोणतं? मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त बघा आवश्यक असणारं मूलद्रव्य खालीलपैकी कोणतं मूलद्रव्य आहे? बघा ऑक्सिजन बघा हे मूलद्रव्य सर्वाधिक आवश्यक असणारं मूलद्रव्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, सोयाबीनमध्ये एकूण किती टक्के प्रथिने असतात? सोयाबीनमध्ये एकूण किती टक्के प्रथिने असतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा सोयाबीनमध्ये बघा एकूण चाळीस टक्के प्रथिने, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मणिभवन हे संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? मणिभवन बघा हे संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा मणिभवन बघा हे संग्रहालय मुंबई या ठिकाणी पहा मणिभवन हे संग्रहालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेनेरिक औषध हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा? बघा जेनेरिक औषध बघा हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? सर्वांनी बघा याचं उत्तर सर्वांनी पाहून घ्यायचं आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, गरोदर महिलांना खालीलपैकी किती कॅलरीची आवश्यकता असते? गरोदर महिलांना बघा एकूण किती कॅलरीची आवश्यकता असते? बघा गरोदर महिलांना बघा दोन हजार बघा कॅलरीची या ठिकाणी आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, धर्मनिरपेक्ष बघा हा शब्द समाविष्ट करण्यासाठी खालीलपैकी कोणती घटना दुरुस्ती करण्यात आली? बघा धर्मनिरपेक्ष बघा हा शब्द समाविष्ट करण्यासाठी खालीलपैकी कोणती घटना दुरुस्ती करण्यात आली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, बेचाळीसवी बघा घटना दुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, भारतामध्ये बघा पहिली मोनोरेल खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आली? बघा भारतामधली पहिली मोनोरेल खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आली होती? बघा भारतामधली बघा पहिली मोनोरेल ही मुंबई या शहरामध्ये सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय लघु उद्योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा? बघा राष्ट्रीय लघु उद्योग दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा केला जातो? बघा तीस ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस हा साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई हायकोर्टाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश खालीलपैकी बघा मुंबई हायकोर्टाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता सुजाता मनोहर. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, महाराष्ट्रामधल्या पहिल्या महिला राज्य निवडणूक आयुक्त खालीलपैकी कोण? महाराष्ट्र राज्यामधल्या पहिल्या महिला राज्य निवडणूक आयुक्त खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील नीला सत्यनारायण. बघा महाराष्ट्र राज्यामधल्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, आदित्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आदित्य या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी विचारला होता. बघा आदित्य म्हणजे बघा या ठिकाणी सूर्य. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साखरभात या शब्दाचं लिंग आपल्याला विचारलं. बघा साखरभात या शब्दाचं लिंग खालीलपैकी कोणतं आहे? बघा साखरभात या शब्दाचं बघा पुल्लिंग या ठिकाणी साखरभात या शब्दाचं लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काही तपशील द्यायचा असल्यास खालीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह? बघा काही तपशील बघा द्यायचा असेल तर कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा या ठिकाणी विसर्ग या प्रकारचे या ठिकाणी विरामचिन्ह वापरतात. बघा या ठिकाणी बघा बरेचसे प्रश्न बघा आपल्या या अतिसंभाव्य बघा पी डी एफ मधून विचारले होते. बघा जर कोणाला बघा हे आपल्याकडचं अतिसंभाव्य पाच हजार प्रश्न जर पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस बघा या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच या ठिकाणी पी डी एफ हे पाठवलं जाईल. यामधले बघा सर्व प्रश्न खूप I am P प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा चौदा तारखेच्या पेपरला असेल किंवा आज झालेल्या पेपरमध्ये बरेचसे प्रश्न बघा आपल्या या पी डी एफमधून या ठिकाणी जसे जसे या ठिकाणी पडलेले आहेत आणि सर्वांना या ठिकाणी याचा फायदा होत आहे.